सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा निकाल दिलेला आहे आणि निकालाच्या अधीन राहून इलेक्शन घेण्याचे असणारे आदेश दिलेत ओबीसीचं जे आरक्षण आहे ते तसंच त्या तसं ठेवून घ्यावं असं त्यांचा एक निर्णय आहे महाराष्ट्रामध्ये दोन पद्धती चाललेल्या आहेत काही कॉर्पोरेशनमध्ये सिंगल वॉर्ड अशा रीतीची असणारी प्रथा आहे आणि काही कॉर्पोरेशन्समध्ये प्रभाग ही असणारी पद्धत आहे शासन प्रभागाच्या संदर्भात तीनचा ठेवणार आहे की चारचा ठेवणार आहे याचा त्यांनी ताबडतोब खुलासा केला पाहिजे प्रभाग जे आहेत ते लवकरात लवकर जाहीर केले पाहिजेत जेणेकरून ज्यांना उमेदवारी करायची आहे त्यांना आपला मतदारसंघ कुठल्या प्रभागामध्ये आहे याची त्याला कल्पना येईल आमची मागणी आहे की पूर्वी ईव्ही एमचा घोटाळा होता तो आजही आहे आता नवा घोटाळा सुरुवात झालेला आहे आणि तो म्हणजे अधिकाऱ्यांचा घोटाळा चाललेला झालेला आहे मतदान झालंय म्हणून असं दाखविलं जातं परंतु त्या संदर्भातला पुरावा किंवा तिथे असणारा सी सी कॅमेरा किंवा कुठल्या अधिकाऱ्याने स्लीप वाटल्या याची नेमकी माहिती कुठेच येत नाही अशी परिस्थिती आहे वारंवार इलेक्शन कमिशनला या संदर्भात खुलासा करावा लागतोय आणि मागच्या वीस दिवसामध्ये पुन्हा एक नवीन खुलासा आलेला आहे काही गैरव्यवहार झालेला नाही पण सहा नंतर पासष्ट लाख मतदान झालेलं आहे अशी कबुली देण्यात आली ही परिस्थिती होऊ नये याची महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशननी दक्षता घ्यावी या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत हे बरोबर आहे त्याच्यामुळे सिम्बॉल वाटप ही जी आहे ही त्या त्या नगरपालिकेला महानगरपालिकेला नगररचनेला आणि जिल्हा परिषदेच्यामध्ये जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे त्याची फेरतपासणी करण्याची गरज आहे आणि ती फेर फेरतपासणी फेर करून जे इलेक्श म्हणजे दिल्लीच्या इलेक् सेंट्रल इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर्ड आहेत त्या सर्वांना जे सेंट्रल इलेक्शन कमिशनने सिंबॉल दिलेला आहे तोच सिंबॉल त्या त्या पक्षांना मिळाला ते इलेक्शन दोन दिवसापूर्वी एक बातमी आली होती राज्याला विनंती केलेली आहे की प्रभाग रचना वॉर्ड रचना जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ याची फोड करण्यात यावी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि मुंबई महानगरपालिका या सिंगल रेप्रेझेंटेटिव्ह असल्यामुळे त्यांच्या रचनेसाठी राज्याकडे हा कारभार सोडण्यापेक्षा इले महाराष्ट्र इलेक्शन कमिशनने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डिलिमिटेशन कमिटी स्थापन करावी आणि या डिलिमिटेशन कमिटीला प्रभागाचं नगरपालिकेतले येणाऱ्या महानगरपालिकेमधल्या याला येणाऱ्या प्रभागाचं आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या मतदारसंघाची रस्ता काढण्याची जबाबदारी देण्यात यावी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ज्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे त्यांची नावं त्या त्या जिल्ह्याच्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर करण्यात यावी जेणेकरून कोणाला निवेदन द्यायचं असेल तर ते सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो काही ठिकाणी तीन वर्ष पाच वर्ष अशा नंतरच्या निवडणुका होत आहेत कार्यकर्ता हा उत्सुकता आहे पक्षाच्या वतीने सुद्धा या निवडणुका लढवण्याची आमची तयारी आहे युवतीच्या संदर्भात जिल्हा कमिटी जे आहेत त्या जिल्हा कमिट्यांना स्वायत्त देण्यात आलेल्या आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये बी जे पी सोडून युती करण्यास हरकत नाही पण त्या जिल्ह्याची युती कशी होणार काय होणार आणि त्याची मान्यता मी महाराष्ट्र कमिटीकडून घेतली पाहिजे आपण आता विचार सर सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला संदर्भात स्थानिक स्वराज्य निवडणुका चार महिन्यात घ्याव्या पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलेले आहे की पावसाळा येतोय आणि निवडणुका निवडणूक आयोगाने पुढे ढकलाव्या आपलं काम मुख्यमंत्र्यांना कधी निवडणुका नकोच आहेत त्याच्यामुळे ना काही नाही काहीतरी मार्ग काढून पुढे ढकलण्याचा विचार ते करणारच पण कोर्टाने बंधन घातलंय चार महिन्याचं किंवा चा। पुढे ढकलायचं असेल तरी तुम्ही आमची परवानगी घ्या असं कोर्टाने त्या निर्णयामध्येच म्हटलं असल्यामुळे इलेक्शन कमिशनला महाराष्ट्र इलेक्शन कमिशनला आपली पुढे का जातो आहे ते सांगणं गरजेचं पावसाळा हे बरोबर आहे पण सप्टेंबर आणि ऑक्टोबरनंतर पावसाळा कमी होतो याचीही जाणीव आहे त्याच्यामुळे दोन अडीच महिने तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जी तयारी करायची ती तयारी करायला पूर्ण वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतो काय म्हटलं भाजप सोडून जे कोणी करतील त्यांच्या बरोबर संजय आता ओबीसीच मराठा समाजाला जे ओबीसीच सर्टिफिकेट दिले ते सुद्धा निवडणुकीसाठी पात्र आहे ते आता मी त्याच्यामध्ये असं एक एक ते पात्र आहेत ना हा पात्र आहे आपल्या पक्षाची काय भूमिका आहे आपण त्यांना उमेदवारी देणार ते आमच्याकडे त्याला हे म्हणतो आपण की अर्ज कोण करतोय त्याच्यानंतर त्या त्या मतदारसंघामध्ये ज्यांनी अर्ज केलाय त्याच्यामधलं जिंकण्याची क्षमता असेल तर आम्ही निश्चित कन्सेटर करणार भारताचे सरन्यायाधीश काल पुरा मुंबईला आले तर त्यांचा येल्याच्या जो प्रोटोकॉल जो पास तो, तो पाळला गेला नाही तर स्वतः त्यांनी गवई साहेबांनी हे केलेलं आहे तर आपण बॅरिस्टर म्हणून आपण काय पाहतो त्यांनी बेंचवर ना असणार त्या सगळ्यांना समन्स करावा ती तुम्हाला माहिती दौऱ्याची कळवली होती की नव्हती आणि कळवली असेल तर मग त्यांच्याकडून त्यांनी स्पष्टीकरण मागितलं पाहिजे आणि योग्य नसेल जी म्हटली कारवाई ती कारवाई त्यांनी करायची

वही तो अभी कहा कि बीजेपी छोड़ के हम सत्तर अलायंस करने के लिए तैयार है हाँ लेकिन धोखा भी दिया है ना हम लोग को ऐसा तो तो है कि जब छाछ भी कोई पीता है धोखा खाने के बाद तो फूक मार के ही पीता है ना उसके पहले तो वैसे पीता नहीं है हम लोग कुछ कमेंट कमेंट नहीं कर रहे हम लोग ने इतना ही कहा कि फूक मार के उसको पी